नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहतात 24 Taas Mahanagar. नुकताच महाविकास आघाडीने मुंबईतील धारावी वासियांसाठी एक महामोर्चाचं आयोजन केलं. मात्र हा महामोर्चा कुठेतरी वादाच्या भोवऱ्यात अडकल्यासारखा वाटतो आहे. या महामोर्चावरती विरोधकांनी सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय, मनसेने सुद्धा यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. नेमकं हा महाविकास आघाडीचा मोर्चा कुठेतरी यशस्वी ठरलाय की यामध्ये अदानी आणि या विकासकांमध्ये कुठेतरी साटलोट असण्याचा संबंध आहे की काय, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. पाहूया आपण यावरतीच शिवसेना आणि मनसेच्या काही पदाधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया.
एक मोठा प्रकल्प मुंबईमध्ये येतोय, तो मुळात परस्पर अदानीला का दिला इथपासून सगळी सुरुवात होते, कळलं का? आणि अदानींकडे असं काय आहे की ज्याच्यामध्ये विमानतळ पण तेच हाताळू शकतात, कोळसा पण तेच हाताळू शकतात, बाकीच्याही गोष्टी तेच हाताळू शकतात.
सांगाल का, राज ठाकरेंनी पत्रकार परिषदेमध्ये असं म्हटलंय की धारावीमध्ये निघालेला मोर्चा हा महाविकास आघाडीकडून झालेला हा दिखावा आहे, कारण की 10 महिने झाले हा प्रस्ताव येऊन, परंतु 10 महिन्यात कुठेही त्यांना जाग आलेली नाही आणि 10 महिन्यानंतर आज आलेली ही जाग म्हणजे कुठेतरी दिखावा आहे असा त्यांनी आरोप केलेला, काय म्हणाल?
बरोबरच आहे, कारण आज 10 महिने झाल्या गोष्टीला, तरी पण ही महाविकास आघाडीने अजूनपर्यंत काय त्याबद्दल काय कोणी म्हणजे बाईट दिली नाही. नाहीतर बघता तुम्ही रोज चॅनलमध्ये सकाळी सकाळी उठून कोण ना कोणतरी प्रवक्ता येतो आणि काय ना काय ते बोलत असतो. मग ह्या विषयावर तो का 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 नाही बोलत? आमच्या राजसाहेबांनी बरोबर उत्तर दिलेलं आहे त्यांना की हे जे चाललं आहे ते काहीतरी याच्यामध्ये मोठा, खूप मोठा गोंधळ आहे.
तुम्हाला असं वाटतं जर गोंधळ आहे तर पुन्हा एकदा शिवसेनेकडून असाही आरोप झालेला आहे की मनसेला जर याबाबत पूर्व सूचना किंवा पूर्व गोंधळ असं वाटत होता, मग मनसेकडून ही प्रतिक्रिया आधी का आली?
नक्की राजसाहेबांनी ह्या विषयाबद्दल तिकडे स्थानिक पदाधिकाऱ्यांना एकत्र घेऊन त्यांना त्या भाषेचं मीटिंग देखील झाली होती आणि त्यांनी सांगितलं होतं की ते अदानीचंच प्रोजेक्ट जर योग्य ते असेल तर त्याला न्याय हे केला पाहिजे होता. पण काय त्या अदानीकडून तो प्रोजेक्ट दाखवला गेला नाही. आणि मध्ये साहेबांनी देखील सांगितलं की हा जर टेंडर काढत होता तर सर्व पक्षांना म्हणजे सर्व कंपनीला पण चान्स दिला पाहिजे होता, किंवा टाटा आहे किंवा असे मोठे मोठे महिंद्रा असे लोकांना दिला पाहिजे होता, पण एकाच कंपनीला वारंवार दिला जातो. म्हणजे याच्यामध्ये भाजपच सगळ्यात मोठं मला दिसतं की भाजपाचा यांचा मोठा हात आहे.
नक्कीच याच धाग्याला पकडून शेवटचा प्रश्न की मुंबईतले असतील किंवा भारतातले असतील अनेक मोठे प्रकल्प फक्त आणि फक्त अदानींना दिले जातात, यामध्ये भाजपा आणि अदानींचं कुठेतरी साटलोटं वाटतंय.
नक्की आपण बघत असाल आज आपले पंतप्रधान भले भारताचे आहेत, पण ते नेहमी गुजरातचीच वाहवा करत असतात. म्हणून गुजरातची असल्यामुळे ते वाटतं ते अदानीलाच टेंडर दिलं जातं. कारण आपल्या मीरा भाईंदरमध्ये पण देखील बघा, आज मी काही महिन्यापूर्वी एक आंदोलन छेडलं होतं की लाईट बिलावरती गुजरातची <clears throat> पर्यटनांची ॲड दिली गेली होती. मग आम्ही आंदोलन गेल्यानंतर मग ती ॲड मागे घेण्यात आली. मग असं वारंवार प्रत्येक गोष्ट त्यांना दिली जाते. हे आम्हाला पण खंत वाटते की महाराष्ट्रात पण खूप चांगले चांगले मोठे मोठे व्यापारी आहेत, त्यांना पण पुढे आणलं पाहिजे होतं. राजसाहेब नेहमी विकासाबद्दल बोलतात आणि अख्ख्या देशामध्ये फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना असे एकच पक्ष आहे, त्यांनी विकास आराखडा काढला होता. म्हणून साहेबांना ती धारावीचं चांगलं झालं पाहिजे, तिकडच्या लोकांना न्याय भेटला पाहिजे, त्यासाठी साहेबांनी पण पुढाकार घेतला होता, पण त्यातून काही प्रतिक्रिया आली नव्हती.
विरोधकांकडून असा आरोप होतोय की अदानीला दिलेला कॉन्ट्रॅक्ट हे कुठेतरी महाविकास आघाडीच्या डोळ्यात खुपतंय आणि त्यांच्यासोबतची असलेली सेटिंग कुठेतरी बिघडली असल्यामुळे उद्धव ठाकरे गटाकडून हा मोर्चा काढण्यात आलेला आहे.
महत्त्वाचं म्हणजे शिवसेना सेटिंग आणि ते म्हणजे अदानीच्या बाबतीत हा प्रकार फक्त त्यांनी बदनामी करण्यासाठी समोर आणलेला आहे. परंतु जग जाहीर आहे, टीव्हीच्या माध्यमातून म्हणा, वर्तमानपत्रांच्या माध्यमातून लोकांना सगळ्या माहिती मिळत असतात. सगळ्या गोष्टी सगळ्या ठिकाणचे, जसं आता सायन्सचं धारावी हे पूर्ण अदानीच्या घशात घातलं जातं आहे, परंतु जर अदानीने योग्य प्रकारे त्यांना सपोर्ट केला असता तिथल्या धारावीच्या जनतेला, तर हे शिवसेनेला पुढाकार घ्यायची काय गरज नव्हती. परंतु अदानीच्या घशात घालून त्यांना आवश्यक सुविधा आणि सगळ्यांनाच तिथे घरं किंवा सगळ्यांचे जे बिझनेस आहेत, स्मॉल स्केल्सला इंडस्ट्री आहे, ते सगळं तिथे जर त्यांनी वठवून दिलं तर शिवसेनेचा काय प्रश्न नव्हता. परंतु हे सगळं द्यायला नकार दिल्यामुळे गोरगरीब जनतेच्या पाठीशी उभी राहणारी शिवसेना म्हणून त्यांनी हा पुढाकार घेतला आणि कालचा मोठा महामोर्चा, याच्या अगोदर तुम्हाला टायमिंग दिलं होतं, त्या टायमिंगमध्ये या सर्व गोष्टींवर चर्चा का नाही केली? भाजप चोर आणि चोरावर मोर भाजप आहे आणि त्याच्यामुळे त्यांना ती सवय झालेली आहे की एखादी चांगली गोष्ट किंवा शिवसेना करत असेल तर त्यांना बदनाम कसं करायचं. जेव्हा हा निर्णय घेतला गेला त्यावेळी मुख्यमंत्री कोण होते? देवेंद्र फडणवीसजी. मग त्यांनी त्यावेळी तो निर्णय का घेतला? आता ते सांगतात की तेव्हा ते होते किंवा हे होते, पण निर्णय घेणारा कोण होता? मुख्यमंत्री होते ना ते. त्यांनी तो निर्णय घेतला पाहिजे होता किंवा बदलला पाहिजे होता. मग त्यांच्या मनानुसार त्यांनी तो निर्णय घेतला आणि आता पुन्हा ते त्याच्यावर विरोध की त्यावेळी असं झालं आणि तसं झालं म्हणून सांगतायत, तर ते फार चुकीचं आहे. म्हणजे तुम्ही तुमची पळवाट काढताय, त्याच्यातून पळवाट काढण्याचा प्रयत्न तुम्ही करताय हे दिसून येते.
गेल्या काही वर्षांमध्ये अदानींना मुंबई असतील किंवा मुंबई बाहेरचे प्रकल्प असतील, फक्त आणि फक्त अदानींना देण्यामागचे कुठेतरी कुटील डाव दिसतोय का?
यांचे हितसंबंध आहेत, त्यांचे फक्त कमिशन आणि बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या अदानीवर फार प्रेम सेंट्रलचं पण आहे आणि स्टेटचं पण फार प्रेम अदानींवर आहे. आणि या अदानीला सगळ्या गोष्टी फ्री. मध्ये तर सेंट्रलमधून त्यांना काही गोष्टी त्या फ्री दिल्या होत्या, त्यांचं कर्ज माफ केलं होतं. बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की तुम्ही गोरगरिबांची कर्ज माफ करू शकत नाही, शेतकऱ्यांची कर्ज माफ करू शकत नाही. मग अदानींवर एवढं तुमचं प्रेम कशासाठी आहे?
नक्कीच. काल मनसेकडून सुद्धा याच्यावरती विरोध करण्यात आलेला आहे. गेली 10 महिने झाले हा प्रस्ताव पुढे येत असताना आज महाविकास आघाडीने मोर्चा काढला, यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले गेले.
नाही, पण ज्यांनी जेव्हा डिक्लेअर केलं ते डिक्लेअर केल्यानंतर पण का सगळ्यांना जाग आली नाही? महामोर्चा काढेपर्यंत हे लोक मग का थांबलेत? मग त्या तेवढ्या पिरियडमध्ये त्यांनी का नाही विषय काढला किंवा त्यांनी त्याच्यावर निर्णय घेतला किंवा आम्ही असं करतो किंवा काय गरिबांना जिथे द्यायचं आहे तिथेच आम्ही हे देणार, जागा देऊ, इंडस्ट्रीला जागा देऊ आणि सगळ्या गोष्टी करू म्हणून, मग तेव्हा का नाही केलं? हा मोर्चा काढेपर्यंत का थांबले ते?